हाय, नमस्कार. काय चाललंय आपल्या मित्रांचं, भाऊ बहिणींचं? तर झालं का मित्रांनो आपलं चहा पाणी जेवण? चहा पाणी म्हणजे 4 वाजताचं संध्याकाळचं मित्रांनो. जेवण झालं का? तर मित्रांनो आपलं काय अजून जेवण झालं नाही, सकाळच्या चहावरच आहे. कारण की डोकं मित्रांनो दुखतं या, विचार करून करून डोकं दुखतंय. काय सांगायचं तुम्हाला, किती चांगलं वागायचा प्रयत्न केला तरी आपल्याला जी नाही ती पुढं आहेच आपल्या बघा. त्याच्यामुळं तथास्तु राहिलं तरी बी पटाना माणसाला. कुणाला बोललं नाही, चाललं नाही, तथास्तु राहिलं तरी बी काय होतंय माहीत आहे का, खेटायचं, जवळ यायचं आणि परत नाही ते डोक्याला ताप चालूच आहे बघा. नेमकं काय करावं का नाही करावं ही लय मोठा गुतुडा आहे बघा. गेलतो मित्रांनो दुपारी, आलता जोडीदाराचा फोन. जोडीदाराचा फोन आणला आला होता म्हणल्यानंतर त्याच्या होत्या एक 10-12 पिशव्या कांदा, म्हणजे 20 एक पिशव्या होत्या कांदा. ते म्हणला लगा कांदा बिंदा कावा न्यायला येतो या. म्हणलं मला तू सांगितलंच नाही, म्हणलं बळच कुठं नाही कांदा न्यायला म्हणलं. तर म्हणला मी आलो एका तासात, मग म्हणला ये आल्यावर जाऊ म्हणलं रानात. मग आता त्याचं रानातच घर आहे म्हणल्यानंतर म्हणलं चालतंय ये म्हणलं. बसलो होतो मग तिथं परत त्याला साळापाशी जाऊन म्हणल्यानंतर आलं तिथं. आला की मग गाडी आपली लावली घरी आणि गेलो. गेल्यावर मग त्याच्या पिशव्या तोंड शिवून आपल्या टाकायच्या होत्या शेडमध्ये, कारण की पाऊस येतोय ना. छ छ छ समर्थ झोपलाय. मग परत त्याला काय झालं, गेलतो ते कांद्याच्या मग पिशव्यात तोंड लावली. तोंड लावून परत त्याला मग पाऊस पाणी येतोय म्हणल्यानंतर कसं आहे, कांदा भिजल्यावर एकदा मग परत ते लय सत्यानाश आहे. मग त्याच्यामुळं ते कांदा परत त्याला काय केला, शेडमध्ये टाकला तोंड लावून पिशव्या. त्याचं दुखत होतं मानकोट म्हणल्यानंतर म्हणलं ते मग मला उचलून म्हणलं मी टाकतो. टाकल्या पिशव्या, पण इथं खांद्याला ती तसलं तांगसाचं असतं ते रुतलं रुतलं ना भरपूर, कारण की शर्ट काढून ठेवला होता. आणि शर्ट काढून डोळ्याला आहे काय ते अजून, तेव्हा कांद्याचंच कटपाट होतं बघा डोळ्याला.
शर्ट काढून ठेवला होता म्हणल्यानंतर ही केलं. बनेलवर होतो म्हणल्यानंतर तिथं ते घासत होतं ना, ते तसलं असतं तांगसाचं, ते घासत होतं म्हणल्यानंतर थोडी एवढी तेवढी आग होणारच. टाकलं म्हणल्यावर त्याने बी आपलं दिलं 200 रुपये. असं काय लय वेळ नव्हता आपण काम केलं. कांदा दिलं 5-7 किलो, 200 रुपये दिलं. म्हणलं असून दे, बर म्हणलं चालतंय. मग ते झाल्यानंतर मग परत त्याला घरी आलो. घरी आल्यानंतर मग एक 10-15 मिनटं बसलो. बसल्यावर मायरू झोपली होती, लाईट गेली होती घरात. मायरूला पण एकाएकी इतका दुपारची तापली होती ना मायरू. आणि मायरू तापली होती म्हणल्यानंतर आपल्या खिशात काय नव्हतं पैसे, तेवढं 200 रुपये होतं. तर 200 रुपये होतं म्हणल्यानंतर त्यातलं साखर ही आपली आणली घरात. साखर ही चहाची संपली होती म्हणल्यानंतर आता गॅस संपलाय, पिंकीचा स्वयंपाक चाललाय तेव्हा तिकडं बाहेर तिकडं चाललाय स्वयंपाक होता माहेरून. कारण की आपला गॅस संपलाय म्हणल्यानंतर आता ज्यांची टाकी होती त्यांनी सोडवून ठेवायला लावली त्यांच्या घरात. म्हणल्यानंतर मग आता आपले जेव्हा कामाचे पैसे येतील तेव्हा आणायचं टाकी आपली भरून आणि मग करायचं स्वयंपाक पाणी. कशाला आपला तरी कोणाला त्रास द्यायचा आहे? आपल्याला किती का व्हायना झाला तरी पण आपला नाही त्रास झाला पाहिजे कोणाला. कारण की कसं आहे, आपण समजावाय उमजावाय गेल्यानंतर आपण जे आहे ते माणूस चुकीचा आहे. त्याच्यामुळं समजावायची गोष्ट ही टाळलेली आहे आपण. कारण की मला बी वाटतंय आता निर्भीड वागावं. कारण की आपलं ही प्रेम जे आहे ना, प्रेम आपण उतू जाऊ देतोय, पण त्याची कोणाला किंमत नसते कधी बरं का मित्रांनो. तुम्ही कितीही पळा, कुणासाठी किती काय करा, त्याचे कधी मोल कधी होणार नाही आणि मोल होऊ शकत नाही. तर <clears throat> समर्थाचं जे औषध होतं, समर्थाचं औषध होतं म्हणल्यानंतर ती मायरोला पाजलं आणि मायरोला गोळी दिली खायला. आता गोळी तर ती होती म्हणल्यानंतर आपल्याला शाळेतली पोलिओची दिली गोळी खायला. ती गोळी खायला दिली, थोडीशी आता लागली फिरायला. ही सकाळपासून मी तर काय जेवण केलं नव्हतं. मायरून तरी रातचं खाल्लं होतं. मायरोला चारलं, ती लेकरू काय दम काढल का, त्यासाठी त्याला चारलं. आणि त्याला चारलं आणि मग ते पिंकीनं मग चटणी आणि भाकर खाल्ली होती म्हणल्यानंतर मी काय जेवलोच नव्हतो. तसंच गेल्यावर म्हणलं आता कुठं जेवण आणि कुठं खाऊन, म्हणलं जेवू आता संध्याकाळी. तर 100 रुपयाचा आपला आणला त्या 200 रुपयातला बाजार आणि 100 रुपये खिशात ठेवलं. कारण की कसं आहे, उद्या सकाळ म्हणलं जर कामाव बिमाव कुठं जायचं दुसरीकडं म्हणलं तर आपलं गाडीला पेट्रोल असावं. आणि मग एकदा आपलं चालू झोपी झाली की झालीच.
आणि राहिला विषय भावाचा, जी मगाशी व्हिडिओ म्हणजे मला थोडासा बघितला मी, लय काय बघितलेला नाही. तर मला काय कुणाचं सहानुभूती मिळवून घ्यायची नाही किंवा काय नाही, कारण की मी माणूस आहे ना, मी कुणासाठी काय करू शकत नाही. तर त्याच्यामुळं मला काय ती 3 वेळा सांगू नका. तुम्ही सर्व गोष्टी आहेत ना ते तुमचं तुम्ही करताय आणि मी नाहीच करत म्हणलंय तरी 100 वेळा तुम्ही मला त्या गोष्टीत ओढू नका, कारण की मी समध्यांची बघितलेलं आहे, समध्यांचं ओळखून घेतलेलं आहे. मी आज वावरत नाही तुमच्यासमोर, भरपूर दिवस वावरतोय. तर त्याच्यामुळं तुम्ही कुठल्या चालीच्याही मला समज माहीत आहे. त्याच्यामुळंच माझं मी तुम्ही काय केलं, ज्या वेळेस दारू निशा ही करत होतो त्यावेळेस मी त्याच्यावर घालवलेला आहे. आणि आता बिगर निशात असून ती सुद्धा तुमचं तीच चालू आहे. राहिला विषय त्या भांडणाचा, तर ह्या आव्याने काय केलं तुम्हाला सांगतो मी मित्रांनो. ही आमची जी थोरली भावजई आहे, तर थोरली भावजईचा विषय असा आहे की त्याचा मित्र होता. आता जीवाभावाचा मित्र म्हणजे एका ताटात खाणारा मित्र होता. मित्र होता म्हणल्यानंतर त्याच्या दारात गेलं होतं त्यांचं कुत्रं. कुत्रं गेलं होतं म्हणल्यानंतर काय झाला विषय, कुत्रं गेल्यावरती काहीतरी बोलला असेल. मग बोलला म्हणल्यानंतर मग त्यांनी काय ऐकलं असेल किंवा काय इतर गोष्टी झाल्या असेल, ते आल्याने इथं आपल्या इथं सांगत होते. मग तिथं काय आम्ही एक नव्हतो, 4-5 जण होतो. योगिताची होती सासू, योगिता होती, परत त्याला नवरा होता तिचा, मी होतो, माझी बायको होती पिंकी, तो बी होता. मग सांगितलंय म्हणल्यानंतर त्याच्या मित्राला गेला सांगायला, येऊ आयला असं असं झालं, तसं तसं झालं, चापटत पाडीन, असंच होईन. त्याने जाऊन कोणाला सांगितलं, त्याच्या मित्राला सांगितलं. मग जेव्हा भावाचा मित्र आहे म्हणल्यानंतर जेव्हा भावाचा मित्र डायरेक्ट गेला कोणाकडं, त्या भाऊजाईकडं. भाऊजाईकडे गेला की मग ती परत त्याला आल्या इथं. तिथं आल्या की मला म्हणल्या कुठं गेलाय, म्हणलं कोण, आव्या. नाही ना म्हणलं भाऊजी का आव्या, तर ती म्हणले आव्या. बरं ठीक आहे म्हणलं, काय झालं या, म्हणल्या असे असं चाड्या लावले त्याने माझा काय फोन उचलला नाही, हे झालं ते झालं. परत कसं आहे आता जी स्वर्गी सोन्या झाली तिला बी झाल्या शिव्या, परत त्याला नकटं झालो आम्ही. म्हणजे कुणाच्या चुकीमुळं, ह्याच्या चुकीमुळं. तो गेला ना सांगायला. आणि परत जी जीवा भावाचा मित्र होता तीच त्याला काय म्हणला की आईला तू आमच्यातल्या आमच्यात भांडणं लावतो काय तू, हां तिथं एक सांगतोय तिथं एक सांगतोय. मग एवढा जीवा भावाचा मित्र होता म्हणल्यानंतर ही तर गोष्ट बोलायला नव्हती ना पाहिजे.
आणि मग किती जरी केला तरी मी मोठा आहे म्हणल्यानंतर माझ्या दारात तमाशा व्हायला लागल्यानंतर मी काय करायचं, गप्प बसायचं. म्हणजे मी तर काय बोललोच नाही. मी म्हणलं की आपलं तुम्ही माझ्या इथनं म्हणलं तिकडं पलीकडे जाऊन वाटाला भांडणं करा, कारण की मी नाही म्हणलं कुणासंग काय बोलू शकत. म्हणलं तर कुणाची पाकी घ्यायची, ह्याची पाकी कशामुळे घ्यायची, ह्याची चुकी. की पहिल्यापासून बी ही गडद जी आलंय ना ती ह्याचा दाबदडापा कुणाचा नव्हता. जी दाबदडापा जी माझा होता ना ती दाबदडापा त्यांनी कुणीच ठेवलेला नाही. राहिला विषय आहे ना, आईनं पण दाबदडापा कधी चालू दिला नाही, कारण की लाडाचा होतं लेकरू म्हणल्यानंतर लाडाच्या लेकराला अति प्रेम द्यावं लागतं. मग त्याच्यामुळं कसं आहे, मी म्हणलं मग एक काम करा म्हणलं, बोलवा, ती कुठं आहे ते मला माहीत नाही म्हणलं, त्याच्या बहिणीला माहीत असेल, बहिणीला बोलवा म्हणलं ना, विचारा कुठं आहे कुठं नाही ते. मग तिचा लागला श्वास मोठ्याने वाढायला, म्हणजे तिला श्वास वाढायला लागला. ती म्हणायला लागली की <clears throat> मला काय कोणाला काय बोलायचं ना, मला दवाखान्यात पळवा. मग दवाखान्यात पळवा म्हणलं की मग त्यांना म्हणलं तुम्ही म्हणलं जावा वहिनी घरी, म्हणलं बघा ते काय असेल ते तुमचं. मग परत त्याला म्हणलं जावा दवाखान्यात घेऊन बघा काय होत आहे ते. हे जर आपलं बोलणं चुकीचं जर वाटत असलं आणि ह्यात जर आपण ते म्हणला की काहीतरी चान्स मारून घेत्यात, याला जर चान्स मारून घेत असेल म्हणलं तर ठीक आहे, असू दे म्हणा, घेतोय चान्स मारून. तर चला मित्रांनो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. आता काय बोलणार जाऊ नाही.